नमस्कार मित्रांनो, मी आशिष सावंत, स्वागत तुमचं परत एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता इले सकाळी कोकण कल्याण गावात गेले, कारण आज महाशिवरात्र आणि ट्रेन जरा लेट झाली, त्यामुळे साडेआठला येणार होती ती सव्वा नऊपर्यंत येली. आणि आता मी जातो आहे आमच्या मांडावरती, कारण घटस्थापनेक आमच्या सुरुवात झाली आहे. सात प्रहर तो सपतो आमचो एका दिवसाचो, म्हणजे आता घट बसाक सुरुवात झाली तर सकाळी पहाटे साडेपाच वाजतापर्यंत मस्त की सगळे नाचतले पोर, कारण माका संध्याकाळी निघायचा मुंबईक जाऊ रिटर्न, कारण उद्या माका सुट्टी नाही त्यामुळे. तर नागो पण इलो वाटता उगेला वरती आणि मी पण जाते आता. घटस्थापनेक सुरुवात झाली आहे, वर जाऊया. हे आता तरी थांबा ना, ते गाडी थांबवा. ओ भाई सागर भाई, सागर चल वरती, या वरती जाऊया आपण मांडावरती. पूजेक सुरुवात झाली आहे घटस्थापनेक. आणि हे बघा इकडे आमचं जेवणाचं सेटअप, म्हणजे इकडे आमचा जेवण सगळा. आता घट बसल्यानंतर जेवणाची सोय इकडे आहे. हा इकडे सगळं मांडावळ करून झाली आहे. आणि गेल्या वर्षीचे व्हिडिओ ज्यांनी बघले नाही असतात त्यांना माहीत असतात. आणि हे बघा फिरतो फिरतो घालून एकदम रेडीमध्ये तयारी चालू आहे. तर व्हिडिओ वाटतं मोठं होत, कारण व्हिडिओ मोठं होतो वाटतं दोन तीन पार्टमध्ये, कारण अरे जावा तयारी करा मेल्यानो, असोच जा असोच जा आहे ना जा. तर गेल्या वर्षीचं पण व्हिडिओ तीन पार्टमध्ये गेलेला आहे. आणि मी दुपारी संध्याकाळी निघतले लवकर जाऊ, त्यामुळे रात्रीचा शूट करूक मी दुसऱ्याकडे देईन, चुलत भावाकडे. सो तुमका आवर्जून दाखवीत तो गोप्रोमधला. तर आपण इकडे असो. आणि आपल्या बघा, हो दादा, अरे उपवासा की काय उपवासा मजेत उपवासा वाटता, उपवासा <laughs> निलेश दादा काय हा दादा नाही लो, होय दादा नाही लो.
उपवास नंतर होणार चालू.
हा
केलं तू नाश्ता केला?
नाश्ता मी केला. इकडे कांदे पोह्याची सोय केलेली आहे, पण ते सपली वाटते अशी सकाळपासून सोय होती. हा हा सहा वाजल्यापासून. दादा येलो हा, होय दादा शिवाजी महाराज इले होत आतमध्ये हा येतोय. आणि हे बघा आमचा शिवकृपा, हे आमची खास जेवणासाठी इकडे बांधलेला. इकडे हे बघा झोपले आहेत ते, जेवणाचा कार्यक्रम चालू आहे इकडे. ए बाकीचे काय होत वर कोणी ला काय कोण आहे?
एक आग्रह की अवधूत यांनी या वर्षीचं हे
बघूया जरा, बघूया आपण जरा काम.
करून आजचं हे कार्य देवतेनं करत आहोत.
अर्जा कैल्यात सगळे जमले.
आपल्या चरणी श्रीफळ विडा अर्पण केलेला आहे. या कार्यात धार्मिक विधी, गणपती पूजन, पुण्यावाचन, मातृका पूजन आणि प्रत्यक्ष मूर्तिमंत वरुण देवतेचं पूजन आणि शिवशंकराचं पूजन शास्त्रीय. त्याचप्रमाणे बुद्धिमत्ता, बरकत, सद्विचार, सत्संग, लहान मुलांना सद्विवेक, त्याचप्रमाणे ही
जय महाराज की जय. मोरया. हरे विठ्ठल देव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.
इकडे नवरदेवाचं आगमन. बाबा पुढच्या महिन्यात बाबा लग्न भावाचा लग्न हे सकाळी लय. हा अरे साडे दहा गेलंय मी कोकण कल्याण. लेट झाली, लेट झाली. कधी आता एप्रिल महिन्यात ना, कधीच धरल्या ना एप्रिल जमला बाबा. जाऊन येते मी जरा. अजून काम चालू हा कार्यक्रम. नाही बाबा, नो उपवास. आपण इकडे बसणार उपवासाचा जेव.
येऊ काय येऊ काय.
हा जाऊया बघलंय पण नाचाया नाचाया सध्या काय गावचा म्हणून आता नाचायला घेतलेलं पण जाऊया. चल चल.
तर आता नाचन जमलो, आता जाता जेव वाढू. मंडळी जेवक बसतो, गर्दी त्यामुळे नाचाक पण भेटला नाही, जागा कमी आहे. एक मिनिट हा थांबा, अरे बाहेर नाहीच जाऊ काय चल, पण संध्याकाळी जायचं म्हणून भरपूर नाचान घेतले आज. तर आता आपण जाऊया जरा जेव वाढू. पब्लिक जेवक बसली असतेली. संध्याकाळी जायचं म्हणून मला कुदले आज, पण मन तर घेत नाही जाऊ संध्याकाळी. करशात काय जाणार भागा. वाढ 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 वाढ. अरे काय तू बाजूक राहिलं, मी कसं होतंय माझ्यासोबत पाय सोबत होतो, सोबत होत. अरे पण सोबत होत. शिवकृपामधून खूप बाहेर गेलेले असत. जा त्या मागच्या जा भात काढू. असं उपवास आहे ना, उपवास आहे ना रे, उपवास आहे, मग भात काढ. काय म्हणत या सगळ्या जमल्यानंतर सोडून टाकलं वाटतं आता. तर आता जोक पाना वाढणार इकडे, इकडे एक पंगत अशी, आणि महिलांका पण आतमध्ये वाटतं वाटतीस, आणि वरती एक हा एवढ्या भागात. जरा जेव काढूया. भाताचा कॉन्ट्रॅक्ट ह्यांना घेतल्या ना, गेल्या वर्षी ह्यांना घेतलेल्या, ह्या वर्षी ह्यांना घेतलेल्या. स्वतः पाना वाढताना वाडा वाडा पटकन जोक बसलेले पीड वयो पटकन जाऊन दे
काय लिहिलं?
जरा. आता खाली ले जरा खालून टेक घेऊची. ये खुळ्या, आमच्या खुळ्यान साडी नाही नेसल्या. उई, तुका नेसूक कोण नाही, नेसूक नाही कोण.
त्यांचाच
बघ रडता. कॅडबरी खाल्लं, गॉगल लाव, हे स्टाईल. अरे डोळे एका बाजू गेलो. ए सोड सोड सोड. अरे पाडता तो बाबी, बघू यो सोड.
काय सोड
ही ही. मी लावू, मी लावू, हे बघ. ही खुळा साडी कधी नेसतलं?
मग ये.
ए नाही मगे म्हण, ए काय ए मगे. अ रडा नको बाबा.
गेल्याच नाही मोठ्या.
तर आता जाते जरा खाली, थोबाड जरा कापला, धमक पण झाला, कारण संध्याकाळी जाऊचा पण नगोवंता थांब करू काय, जाऊ खया मजा केल्या असते थोडासा. आता पण मजा केल्या नाचान. आणि हं आताच बघूया जेवण परत नाचाक गाव खया. त्याच्या आधी जरा खाली जाते, तुमका हे दाखवतोय आमचा शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांचो जो आमचा चौक होतो ना तो को कोसळल्याने आणि परत आता नवीन बांधाक घेतल्याने. या मी इल्ले मागे सव्वीस जानेवारी तेव्हा फक्त कोसळून ठेवलेल्यानी. हे बघा पब्लिक बघा किती इला आमच्याकडे. आणि हे बघा सर पण इले शाळेतले सप्त्याक.
धन्यवाद.
आणि हे बघा पाठी बघतास ना एवढा पब्लिक इला. ह्या पब्लिक फक्त महाशिवरात्री आणि गणपती घेता आमच्याकडे. तर आता जातो आपण खाली जरा जाऊया, तुमका दाखवते छत्रपती शिवाजी महाराजांचा चौक आमचा होतो ना तो जुनं कोसळले नवीन बांधतात तो दाखवते. आणि खालना जरा रीलसाठी टेक घेत आहे तिकडे जाऊन बघूया. बाराची गाडी इली दिसता, पब्लिक मोहळात नाही इल्या. तर ह्यो मगाशी सॉरी ह्यो आमचा वाडीचो गेट हा. आणि हे बघा मगाशी बोलले ना जुनं पुतळं होतो. हो सूर्या ये येते चल. तर हे बघा आता नवीन बांधतो आम्ही इकडे छत्रपती शिवाजी महाराजांचा चौक. जुनं होतो तो कोसळल्याने, म्हणजे जुनं पूर्ण खराब झालं, वरती लाकडा बिकडा सगळी वाळी गेलेली. त्यामुळे हे बघा वरती लाकडा सॉरी लोखंड टाकून वर पत्रे टाकले नाहीत. आणि हे आमच्या महाराजांचो पुतळो. अरे स्वागत, आणि पिंटू डोंगरे यांचं स्वागत आमच्या मंडळातर्फे. ए चल जोगात राहुलास कधी पब्लिक बसला जेव तेच गो येऊचो वाटता. तर इकडे महाप्रसादाक सुरुवात झाली हा. तो बघ तो बघ. आणि इकडे सगळे मंडळी जेवक बसले आहेत. एस एम मानवणीचे मालक वाडीचा भजन वाडीचा भजन चालू हा आणि जेवक बसलो हा.
वाडीचा भजन चालू आणि वाडी जोक चालू.
भजनातल्या चुका सांगता काय काय ऐकांचे. अरे पण आवाज फुटतो नाही जेव ना. तर अकडी सगळी जेवक बसली आहेत, वाडपी तयार आहेत. अरे ह्या अटकला आता या जवान जोपर्यंत पब्लिक थांबत नाही तोपर्यंत सगळी मंडळी जोक बसत राहतेली, कारण नुकतंच जोक सुरुवात झाला. पहिला भजन बसला सुतारवाडीचा आमच्या गावातला. त्याच्यानंतरची एक एक कोण ना कोण येत राहतली. आणि त्याच्यानंतर रात्री परत कार्यक्रम, म्हणजे रात्री तुझं ह्या झाला विस्काटलो. तर याच्या रात्री भजनात एक सात्रलचा काहीतरी महिला भजन आणि एक आकांक्षा राणीचा पोरगी आहे तिचा भजन हा. आणि आमच्या वाडीचा दिंडी भजन हा. आपण रात्री या काहीतरी शेवटला भजन हा वाडीचा भजन. तर मी काय नसतं रे, पण मी गोप्रो देऊन ठेवतो चुलत भावाकडे, तो नक्की शूट करीत थोडा थोडा तुमका बघू भेटला. थांबायचं तर होता पण शक्य होत नाही.
पांडुरंगाची भक्ती किती गोड, गंड गंड तो गोरा कुंभार, त्याने केला मातीचा संसार, तुडविले पोटीचे पोर, पांडुरंग मातीचा संसार,
या ठिकाणी जी मगाशी म्युझिक वाजवली होती त्या म्युझिकसाठी सन्माननीय श्री चंद्रकांत गुरव यांच्याकडून एकशे एक रुपयाचं भरघोस असं पारितोषिक आले स्वीकारतोय.
तर आता मी, नागो, राजगो आणि भाई आणि यदू जेवक बसला, कारण लय टाइम होत मग हे जेवक नाही वाढलं.
त्यांना उदंड आणि निरोगी आयुष्य लाभू दे अशी ईश्वराचरणी प्रार्थना करतो, कारण ते पण सुद्धा स्वतः कलाकार आहेत.
वाढ लवकर. मेनू आया वाट वाटाण्याची भाजी आ, फ्लोअर आणि डाळ.
ते कसे कसे वाजवतात, कसे पाहून घेतलेलं आहे, त्यांचे हात कसं तुम्ही बघू शकत आहे. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी होऊ दे.
सगळे मेनू थंय ठेवलेले आहेत आमच्या. वाढणारे कोण नाही. जेवा, आम्ही पण जेवता, तुम्ही पण जेव केव्हा. त्याच्यानंतर पण आमका जेव काढूचा.